नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की रेशन कार्डवर मुलाचं नाव कसं जोडलं जातं? मग ही ऑनलाईन प्रक्रिया कशी केल्या जाते? तर आजच्या या व्हिडिओ व्हिडिओमधून आपण ऑनलाईन संपूर्ण प्रक्रिया जाणून घेणार आहोत. मग त्यामध्ये आपण बघणार आहोत की रेशन रे रेशन कार्डचे फायदे काय आहे, त्या ठिकाणी रेशन कार्ड काढायला कुठले कागदपत्र लागतात आणि त्या ते कशा पद्धतीने अपलोड केले जाते, ऑनलाईन भरले जाते, ही माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की रेशनिंग कार्ड हे एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. भारत सरकारकडून रेशन कार्ड जारी करण्यात येते. ओळखपत्राचा पुरावा आणि रहिवासी प्रमाणपत्र म्हणूनही रेशन कार्ड महत्त्वाचे ठरते. त्याचबरोबर सबसिडी असलेले खाद्यपदार्थ जसे की गहू, तांदूळ, साखर, रॉकेल या तेल यासारख्या जीवनावश्यक वस्तू खरेदी करता येऊ शकते. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. तर आपण बघूया की रेशन कार्डचे फायदे काय आहेत. तर रेशन कार्ड हे एक वैध ओळखपत्र आहे, रहिवासी दाखला आहे. याचा उपयोग बँकेत अकाउंट सुरू करणे, पासपोर्ट, अन्य सरकारी सेवांचा लाभ घेण्यासाठी केला जातो. तसेच आपल्याला काही प्रमाणपत्र जसं जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, डोमेसियल अशा पद्धतीचे, तसेच मतदान ओळखपत्र असे वेगळे वेगवेगळ्या योजनांचे जे कागदपत्र असतात ते काढण्यासाठी आपल्याला रेशन कार्ड हे महत्त्वाचे दस्तऐवज त्या ठिकाणी वापरावे लागतात आणि त्याचा उपयोग होतो. म्हणजेच हे रेशन कार्ड आपल्याला नेहमी ग्राह्य धरल्या जाते, त्यामुळे रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचे आहे. मग सबसिडी असलेले खाद्यपदार्थ खरेदी करू शकता, बरोबर. आपल्याला माहिती आहे की आपण या ठिकाणी रेशन कार्ड धारक सबसिडी असलेले खाद्यपदार्थ जसे की साखर, गहू, रॉकेल, तेल, तांदूळ यासारख्या पदार्थांवर सूट मिळते. गरीब आणि आर्थिक परिस्थिती कमी असलेल्या लोकांना अन्न मिळावे याची दखल घेतली जाते. तसेच अन्य सरकारी योजना, काही सरकारी योजना जसं की पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना ही फक्त रेशन कार्ड धारकांसाठीच उपलब्ध आहे. रेशन कार्डसाठी अप रेशन कार्ड अप्लाय करण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रे जमा करावी लागतात. तर मग सर्वप्रथम आधार कार्ड, नंतर रहिवासी दाखला म्हणजे निवास प्रमाणपत्र, कुटुंबातील मुख्य व्यक्तीचे ओळखपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र. रेशन कार्ड धारकाची वैधता साधारणतः पाच वर्षापर्यंत असते. त्यानंतर राज्य अन्न प्रशासनाला अर्ज करावा लागतो. जर तुमच्याकडे रेशन कार्ड नाही आहे तर तुम्ही राज्याच्या अन्न विभागाच्या वेबसाईटवर जाऊन किंवा जवळच्या अन्न आणि सुरक्षा विभागाच्या केंद्रात जाऊनही रेशन कार्डसाठी अर्ज करू शकता. मग ऑनलाईन पद्धतीने नाव दाखल कसं करणार? तर रेशन कार्डमध्ये मुलाचे नाव जोडण्यासाठी ऑनलाईन अर्ज देऊ शकता. ही सुविधा सध्या काही राज्यांमध्ये सुरू आहे. पूर्ण देशामध्ये काही मोजकेच राज्य आहेत की त्यामध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. त्यामध्ये आपले महाराष्ट्रही आहे. महाराष्ट्रातही ऑनलाईन पद्धतीने आपण आपल्या घरातील मुलांचे किंवा इतर व्यक्तींचे नाव या रेशन कार्डमध्ये दाखल करू शकतो, म्हणजेच ॲड करू शकतो. मग ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील प्रक्रिया आपण फॉलो करा. सर्वप्रथम आपण अन्न सुरुवातीला अन्न सुरक्षा विभागाच्या वेबसाईटवर जा, म्हणजे महा फूड डॉट गव्हर्मेंट इन या वेबसाईटवर गेल्यानंतर रेशन कार्डमध्ये कुटुंबातील एका सदस्याचे नाव जोडण्यासाठी हा जो पर्याय आहे त्याच्यावर आपण क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फॉर्म ओपन होईल. मग हा फॉर्म भरणे गरजेचे आहे. मग या फॉर्ममध्ये गरजेची जी माहिती आहे ती भरा. मग त्यामध्ये तुमचं नाव, रेशन कार्ड नंबर, त्याच्यानंतर मुलाचे नाव, त्याची जन्मतारीख, निवास निवास प्रमाणपत्र, तसेच आधार कार्ड नंबर या ठिकाणी आपल्याला भरावे लागेल. तुमच्या अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. त्यानंतर अर्जाची फी भरा आणि अर्ज सबमिट करा. अर्ज जमा केल्यानंतर एक नोंदणी क्रमांक प्राप्त होईल. हा नोंदणी क्रमांक महत्त्वाचा असतो, तो आपण त्या ठिकाणी लिहून ठेवा किंवा सेव्ह करून ठेवा. या नोंदणी क्रमांकामुळे परत तुम्ही थोड्या दिवसांनी त्या ठिकाणी चेक करू शकता किंवा बघू शकता की तुमचं रेशन कार्ड सध्याची कुठल्या परिस्थितीत आहे, म्हणजे कुठलं अपडेट झालेलं झालं आहे किंवा स नाव ॲड झालं का नाही हे आपण त्यातून बघू शकतो. त्यासाठी नोंदणी क्रमांक हा महत्त्वाचा आहे. मग रेशन कार्डमध्ये मुलाचे नाव टाकण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती कोणती आहेत? तर रेशन कार्ड क लागेल तुमचं, त्यामध्ये मुलानंतर मुलाचे जन्म प्रमाणपत्र लागेल, म्हणजे त्याला आपण बर्थ सर्टिफिकेट म्हणतो. नंतर कुटुंब प्रमुख जो आहे, रेशन कार्डवर जो कुटुंब प्रमुख आहे त्याचं आधार कार्ड लागेल. मग अशा पद्धतीचे कागदपत्र लागतील. मग तुम्ही यापैकी कोणत्याही एका कागदपत्राशिवाय अर्ज केल्यास अर्ज सबमिट करण्यापूर्वी तुम्ही संबंधित कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. या ठिकाणी सादर करणे म्हणजे अपलोड करावे लागतील, तेव्हा तुमचं ते नाव, मुलाचे नाव त्या ठिकाणी ॲड होऊन येईल. तसेच घरातील लग्न झालेल्या स्त्रिया असतील, त्यांचे नाव ॲड नसेल तर आपण त्यांचेही नाव त्या ठिकाणी ॲड करू शकतो. मग तुम्ही ह्या प्रोसिजर्स फॉलो केली तर तुमच्या मुलाचे नाव ऑनलाईन या ठिकाणी ॲड होऊ शकते. अशा प्रकारे तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.